मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असताना आज कांद्यासाठी दिल्लीच्या विरोधी बोलायच्या ऐवजी नाशिकात जाऊन माफी मागायची वेळ आली. कांदा उत्पादकांची बाजू घ्यायला दिल्लीला जाऊन बोला. तुम्ही खुर्च्या तुमच्या टिकवण्यासाठी दहा वेळा रात्रभरात दिल्लीला प्रवास करता, पण तुम्हाला कांदा उत्पादकांच्यासाठी तोंड उघडण्यासाठी लोकसभेत आणि मंत्रिमंडळ आणि पंतप्रधानांच्या समोर वेळ मिळाला नाही. गुजरातचा कांदा निर्यातीला परवानगी आधी मिळते, पण महाराष्ट्र हे देशातलं सगळ्यात मोठं कांदा निर्मितीचा क्षेत्र असल्यामुळं, महाराष्ट्र राज्य असल्यामुळं आम्हाला ती पहिल्यांदा परवानगी मिळाली होती, पाहिजे होती, पण ती दिली नाही. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं, आमचा कांदा पाकिस्तानपेक्षा महाग झाला, कोणी घेईना झालंय. पाकिस्तानच्या शेतकऱ्यांना मदती करतील अप्रत्यक्षपणानं, पण महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांचा द्वेष करतात, हे वारंवार लोकांच्या समोर यायला लागलं. आज कांदा उत्पादकांच्या क्षेत्रात जाऊन तुम्ही कांदा उत्पादकांची माफी मागताय, सगळा कांदा काढून झाल्यावर. ज्यावेळी कांदा विकायची वेळ होती त्यावेळी तुम्ही कुठे गेले? कापसाची पण तीच परिस्थिती आहे. सोयाबीनच्या शेतकरी अडचणीत आला, अतिवृष्टीनं त्याच्यावर प्रचंड मोठं अरिष्ट आलं. केळी उत्पादकांचा आणि संत्रा उत्पादकांचा माल बांगलादेशमध्ये जात नव्हता.